त्यांना काय कारवाई करायची ते करू द्या. मला ते काही वर्षभर जेलमध्ये ठेवू शकणार नाहीत. ज्या कंपनीवर गुन्हा दाखल करायचा त्याच्यावर सोडून आपल्यावर गुन्हा दाखल करा. चोर सोडून संन्याशाला फाशी आहे. पण मी तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करीन की उद्यापासून गावागावात शांततेच्या मार्गाने प्रभात फेऱ्या काढा. अशा पद्धतीने हिंसक आंदोलन करून कायदा हातात आपल्याला घ्यायचा नाहीये. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की त्यांना जिथं न्यायचं मला तिथं नेऊ द्या. सगळ्या महाराष्ट्रामध्ये उद्या गावागावात कॅन्डल मार्च, प्रभात फेऱ्या काढून शांततेने आंदोलन करा. कायदा हातात घेऊ नका, अशी माझी तुम्हाला विनंती.
हम तुम्हारे साथ हैं.
प्लीज उठा, प्लीज उठा. चला ऐका.
रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो. पुलिस आगे करती है. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सरकार हमसे डरती है.
सरकार हमसे डरती है. रविकांत भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रविकांत भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मला पोलिसांनी अटक करून चालवलंय. हा शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. ज्या कंपनीनं शेतकऱ्यांचे विम्याचे 9 महिने झाले पैसे थकवले, त्या कंपनीवर कारवाई करायचं सोडून आमच्यासारख्या चळवळीतल्या लोकांवर कारवाई हे करतात. आम्ही याला भीक घालणार नाही. सबंध महाराष्ट्रातले शेतकरी आता रस्त्यावर उतरतील. यांच्या दडपशाहीला आम्ही अजिबात जुमानणार नाही. यांच्या दडपशाहीला आम्ही अजिबात जुमानणार नाही. आणि अशा पद्धतीने पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर गावभरातल्या शेतकरी येणाऱ्या काळामध्ये पीक विमा भेटल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. मी पीक विमा जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाही तोपर्यंत रविकांत तुपकर शेवटच्या थेंबापर्यंत रक्ताच्या लढत राहणार आहे. मला गोळ्या घाला, मला फासावर लटकवा, पण मी थांबणार नाही, अशी माझी भूमिका आहे. किती गुन्हे दाखल करा, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा घेतल्याशिवाय ही शेतकऱ्यांची पोरं आता थांबणार नाही. या निर्धारानं उद्यापासून रस्त्यावर उतरा, असं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं आवाहन आहे. सरकार हमसे डरती है.
कंपनीवर गुन्हा दाखल करायला हवा, कारण पीक विमा कंपनीने अटी आणि शर्तीचा भंग केलेला आहे. पण पीक विमा कंपनीला सरकार पाठीशी घालत आहे. पीक विमा कंपनीशी सरकारचं साटलोटं आहे. जो माणूस शेतकऱ्यांसाठी भांडतोय, झगडतोय, पीक विमा मिळावा म्हणून आंदोलन करतोय, सरकार त्याच्यावर दडपशाहीने गुन्हा दाखल करतोय. पण सरकारला हे महागात पडेल. शेतकऱ्यांशी खेळणं सरकारला महागात पडणार आहे. हे शेतकरी उद्यापासून ठिकठिकाणी सरकारचा निषेध करतील.
सरकार हम.
संपर्क करा.